तर मित्रांनो, आता आपल्याला बघायचं आहे शोल्डर रोटेशन. आपल्या खांद्यांसाठी आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवा आणि आपले फक्त खांदे कानांच्या दिशेने वरती न्या. असे श्वास घेत वरती न्या, श्वास सोडत खांदे खाली आहे. पुन्हा श्वास घेत वरती, श्वास सोडत खांदे खाली आणा. पुन्हा एकदा करू, श्वास सोडत खांदे वरती, श्वास सोडत खाली. तुम्हाला प्रत्येक प्रकार हा 10 ते 20 वेळा रिपीट करायचा आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला पुन्हा सांगितलं, एक्झाम्पल म्हणून तुम्हाला 3 ते 5 वेळा मी प्रत्येक प्रकार करून दाखवणार आहे. याच्यातला पुढचा प्रकार आपण बघूया, शोल्डर रोटेशन. आता आपल्याला हात दोन्ही आपले परत गुडघ्यावर ठेवायचे आहेत, खांदे वर, त्याच्यामध्ये पाठीमागे आणि पुढे अशा पद्धतीने गोल रोटेशन फिरवायचं आहे. श्वास घेत वरती आणा, श्वास सोडत खाली. अशा पद्धतीने पूर्ण खांदे गोलाकार फिरवायचे आहेत. वरती, पाठीमागे न्या, खाली, नंतर पुन्हा समोर. अशा पद्धतीने गोल गोल रोटेशन. आता हीच क्रिया उलट दिशेने, पुन्हा खांदे वरून अशा पद्धतीने उलट दिशेने फिरवा. खांदे वर नेताना, पाठीमागे नेताना श्वास घ्या वरीपर्यंत आणि वरून खाली येताना श्वास सोडा. श्वासांच्या सहाय्याने एक्सरसाइज केली तर त्याचा अजून तुम्हाला फायदा होतो. याच्या पुढची एक्सरसाइज शोल्डर रोटेशन. आपले दोन्ही हात आपल्या खांद्यावर ठेवा, कोपर आपले समोर जोडा आणि कोपर एक दीर्घ श्वास घेत अशा पद्धतीने गोल आकार फिरवा. समोर आल्यानंतर श्वास घ्या, पाठीमागून नेताना श्वास सोडा. गोलाकार खांदे फिरवायचे आहेत. वरती गेल्यानंतर आपले हाताचे दंड आपल्या कानाला स्पर्श होतील अशा पद्धतीने. पुढे आल्यानंतर आपले कोपर एकमेकांना टेकले जातील. आता हीच क्रिया उलट दिशेने, पुन्हा आपले कोपर समोर ठेवा आणि आता मागे श्वास घेत मागून पूर्ण पुढे येताना कोपर एकमेकांना स्पर्श केले पाहिजे. अशा पद्धतीने गोलाकार खांदे फिरवायचे. खांद्यांमधला स्टीफनेस पण असतो, तो याच्याने हळूहळू दूर होतो आणि आपले खांदे मुवेबल होतात. ही क्रिया तुम्ही पुन्हा 10 ते 20 वेळा करू शकतात. याच्या पुढचा एक्सरसाइज आहे, दोन्ही हात आपल्या पाठीमागे न्या, उजव्या हाताचा मनगट डाव्या हाताने पकडा आणि थोडं ओढा डावीकडे.
डोक्याच्या मागे हात, कोपर आकाशाच्या दिशेने असेल. थोडा थांबा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या. आपल्या उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडा आणि हात हळूहळू उजवीकडे ओढा. कोपर बघा डोक्यावर एकदम सरळ दिशेने वरती आहे. काउंटिंग करा, 1 2 3 4 5. श्वास सोडत पुन्हा तीच क्रिया. आपला उजवा हात डावीकडे उठा डाव्या हाताने. हीच क्रिया पुन्हा विरुद्ध दिशेने करा. नंतर रिलॅक्स. खांद्यांसाठी.